रुग्णालयात रुग्ण उपचार घेत असताना सोबत येणाऱ्या त्याच्या नातेवाईक मित्रमंडळीची जेवणाची चांगलीच तारांबळ उडते अनेक वेळा रस्त्यावर वडापाव चहा बिस्किटं खाण्याची स्थिती असते परंतु सिव्हिल रुग्णालयात रुग्णांच्या नातेवाईकासाठी दुपारी आणि रात्रीच्या सत्रात मोफत जेवणाची सोय केली आहे एकाच वेळी साडेतीनशे व्यक्ती सकर जेवणाचा स्वाद घेताना दिसत आहेत वाघळे इस्टेट येथील स्थलांतरित तात्पुरत्या सिव्हिल रुग्णालयात उपचार करताना रुग्णांची आबाळ होणार नाही याची दक्षता आरोग्य प्रशासनाने घेतली आहे रुग्णालयात दर दिवशी सुमारे पाचशे ते सहाशे रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात यामध्ये ठाणे पालघर जिल्ह्याच्या शहरी ग्रामीण आणि दुर्गम आदिवासी पाड्यातील रुग्णांची संख्या अधिक असते काही वेळा रुग्ण ऍडमिट झाल्यावरती त्यांच्या नातेवाईकांना रुग्णालयातच थांबावे लागते मात्र जेवणाची गैरसे होणार नाही याची दक्षता घेतली आहे जिल्हा शल्य चिकित्सक डॉ किलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत जेवणाची सोय केली आहे अक्षय चैतन्य आणि समतोल या सामाजिक संस्थांच्या जेवण उपलब्ध आहे दुपारी आणि रात्रीच्या सत्रात वरण भात भाजी इत्यादी प्रकार असून एकाच सत्रात तीनशे पन्नास व्यक्ती जेवणाचा लाभ घेताना दिसतात जेवणाच्या सोयीमुळे मोठा आधार मिळाला असल्याचं रुग्णांचे नातेवाईक सांगतात लांबून बेसिकली माळशेस घाटाच्या पायथ्यापासून तर कसारा घाट असेल किंवा इथं जवार मोकळा आणि पालघरांना गुजरात बॉर्डरमधनं पेशंट इथे येत असतात आणि हे यासाठी रेफरल सेंटर जवळपास हा मोठा हॉस्पिटल असल्यामुळे बरेच रुग्ण इथे येत असतात म्हणजे रुग्ण येताना खूप हे जी गव्हर्मेंट हॉस्पिटल येणारे रुग्ण खूप गरीब असतात त्यांच्याकडे खर्च करायला पैसा नसतो मेडिसिनला पैसा नसतो आणि सगळ्यात मोठा इकडे एकदा रुग्ण ॲडमिट झाला ऑपरेट झाला तर कमी सात ते दहा दिवस राहावं लागतं एखादा बाळ सिरियस असेल तर कधी आठ आठ दहा दहा दिवस रावं लागतं किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळ यांना राहावं लागतं इकडे सगळ्यात जास्त यांचे जे रुग्णाचे हाल असतात त्यांना पैसा नसल्यामुळे ते बाहेर जाऊन जेवू जो शकत नाही हॉटेलचं जेवण अफोर्ड करू शकत नाही आणि मग त्याच्या जेवणाचे खरोखर खूपच हाल होतं वडापावावर चकटील किंवा मग चहा बिस्किट्सवर किंवा साध्या बिस्किटच्या पुड्यावर दिवसेंदिवसे काढतात ही गोष्ट थोडीशी मनाला चटका देणारी आहे त्या अंगाने आम्ही इथे दोन संस्था आहेत संतोष फाउंडेशन आणि इस्कॉनचं इस्कॉन आणि अँकर कंपनी सकाळच्या वेळेस इस्कॉन आणि अँकर कंपनीचे लोक जेवढे नातेवाईक आहेत पेशंट जेवढे ॲडमिट पेशंट आहेत त्याच्या नातेवाईकांना जवळपास अडीचशे लोकांपर्यंत हे लोक डेली अडीचशे तीनशे लोकांपर्यंत जेवण सकाळी देतात आणि संध्याकाळी समकल फाउंडेशन आपल्या ठाण्यातले आहे ह्या लोकांचं संध्याकाळी जेवढे नातेकडे राहतात त्या लोकांना इथं जेवण दिलं जातं आणि अतिशय सकस आणि चांगल्या पद्धतीचं शुद्ध जेवण लोकांना दिल दिलं जातं आणि पोट भरून अन्न दिलं जातं ही अतिशय समाधानाची गोष्ट आहे की जे नातेवाईक ज्यांची फरफट होते त्यांना पैसा नाही हिमत नसल्यामुळे ना उपाशी कुठे राहावं लागतं ह्या लोकांचा प्रश्न त्या अंगाने मार्गे लागला मी खरोखर त्या संतोष फाउंडेशन असेल इस्मान संस्था असेल आणि अंकल कंपनी यांना आम्ही खरंच धन्यवाद देतो भोगळा मी आमचा पेशंट आलो इथे टाकपाडावरून आलोय आम्हाला इथे दोन्ही टायमाला जेवण चांगलं भेटतंय थोडं जेवण चांगलं आहे दोन्ही टायमाला भेटतंय आहे काय आम्हाला कोट भरून भेटत आहे चांगला पण आहे भेटत आहे एवढं